मी आराध्या प्रशांत सरोदे. मी वर्ग 9वीमध्ये शिकते. तर आज मी एक कथा सांगायला जाणार आहे आणि त्या कथेचं नाव आहे उपकाराची परतफेड.
सर, ऑप्शन किसी के एंगेजमेंट में नहीं आया तो नहीं आएगा।
तर एका एका वेळी एक मुंगी एका तळ्याजवळ राहायची. ती त्या तळ्याजवळ विहार करायला आली होती. ती अतिशय आनंदात होती, पण अचानक आलेल्या वादळामुळे आणि वाऱ्यामुळे ती त्या तळ्यात पडली. ती त्या तळ्यातून निघायचा खूप खूप प्रयत्न केला, खूप तळमळ केली, पण तिचे प्रयत्न सतत असफल ठरत होते. शेवटी ती थकली, पण तिच्याजवळ अचानक एक पान आले, झाडाचं पान. तिने त्या पानाच्या आधाराने ती किनाऱ्यापर्यंत पोहोचली. तिने सहज इकडे तिकडे बघितले आणि वरी बघितले. वरी एक झाड होते आणि झाडावर एक कबूतर होता. तिला हे कळलं की ते पान त्या कबुतराने पाळले होते. मुंगीने अगदी प्रेमळ दृष्टिकोनाने त्या कबुतरकडे पाहिले. त्यानंतर एके दिवशी मुंगी तळ्याजवळ थांबून होती. तिला एक शिकारी दिसला आणि मुंगी त्या शिकाऱ्याचे निरीक्षण करत होती. तिला नंतर कळलं की तो शिकारी त्या कबुतराचा शिकार करायला आला आहे. त्यानंतर मुंगीला आठवलं की बा, कबुतराने आपले जीव वाचवले होते, त्याच प्रकारे आपण पण कबुतराचे जीव वाचवायला पाहिजे. म्हणून मुंगीने अतिशय चपळपणाने शिकाऱ्याच्या हाताला जाऊन चावा घेतला आणि त्याच प्रकारे शिकाऱ्याचा नेम चुकला आणि कबूतर उडून गेला आणि त्याचे प्राण वाचले. यावरून आपण एक समजू शकतो की मुंगी इतकी लहान असूनही तिने कबुतराचे उपकार परतफेड केले. Thank you.